नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि त्याचबरोबर कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर आज आपल्या सोबत आहेत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनल व सोशल मीडियाचे ॲडमिन ॲडव्होकेट कैलासजी नाईक साहेब आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की जप्ती पंचनामा का महत्वाचा असतो.
नमस्कार. गावडे साहेब, आपण पाहतो की फौजदारी प्रकरणांमध्ये जेव्हा एखादा गुन्हा घडतो, त्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल केली जाते, ज्याला FIR सुद्धा असं म्हटलं जातं. तर ती FIR दाखल झाल्यानंतर पोलीस हे त्या गुन्ह्याचा तपास करतात. पोलीस अधिकारी तपास करीत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू जे गुन्ह्यामध्ये वापरलेल्या आहेत, ज्या वस्तूंनी मारहाण झालेली आहे त्या वस्तू जप्त करतात, तसंच कपडे जप्त करतात, वेगवेगळ्या प्रकारे त्या गुन्ह्याचा तपास करतात आणि सबळ असा पुरावा त्या आरोपीविरुद्ध गोळा करून सबळ आरोपीविरुद्ध पुरावा माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवण्या एवढा गोळा झालेला आहे असं म्हणून आरोपीविरुद्ध चार्जशीट पाठवतात. जप्ती पंचनामा हा करीत असताना बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये जे त्रुटी आहेत आणि त्याच्याबद्दल आरोपीचे जे वकील आहेत ते जे साक्षीदार आहेत, पंच साक्षीदार जप्ती पंचनाम्याचे, त्यांना प्रश्न विचारत असतात उलट तपासामध्ये की तो पंचनामा कसा खोटा आहे हे सिद्ध करण्यासाठी.
बर.
जेव्हा त्याचे तपास अधिकारी, ज्यांना IO असं म्हटलं जातं, पोलीस अधिकारी, तर ते जेव्हा माननीय न्यायालयामध्ये साक्षीसाठी येतात तर त्यांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जप्ती पंचनाम्याच्या अनुषंगाने प्रश्न विचारले जातात. आता जे ज्युनियर विधिज्ञ आहेत विशेषतः, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट मला अशी सांगावी वाटते की फौजदारी कोणतीही केस चालवत असताना जनरली जे ज्युनियर वकील आहेत ते चार्जशीटची जी कॉपी असते आरोपीसाठी दिलेली, तर ती कॉपी आरोपीला मिळालेली असते, आरोपीतर्फे ती ती स्वीकारतात आणि त्या चार्जशीटवरून नोट्स काढतात आणि ती केस चालवतात.
हां.
कारण फौजदारी केसच्या दोन स्टेजेस असतात. एक पहिली स्टेज असते जेव्हा FIR दाखल होतो, आरोपीला अटक केलं जातं आणि आरोपीला रिमांड यादीसोबत आणि केस डायरीसोबत माननीय न्यायालयामध्ये हजर केलं जातं. त्यावेळी काही पोलीस पेपर्स तयार झालेले असतात, जसं की रिमांड यादीमध्ये पोलिसांनी घटनेची तारीख, वेळ, घटनेतील कोणत्या वस्तूने मारहाण केलेली आहे, घटना संक्षिप्त स्वरूपामध्ये लिहिलेली असते, कोणाकोणाला अटक केलेलं आहे लिहिलेलं असतं रिमांड यादीमध्ये, आणखी कुणाला अटक करायचं आहे हे लिहिलेलं असतं आणि त्या अनुषंगानं दखलपात्र गुन्ह्याच्या अनुषंगानं जे नॉन बेलेबल ऑफेन्सेस आहेत त्याच्यामध्ये पोलीस हे पोलीस कस्टडीची मागणी करतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ती झाली रिमांड यादी. त्याच्यासोबत केस डायरी असते की तपास अटक केल्यापासून ते माननीय न्यायालयामध्ये हजर करेपर्यंत कोणकोणत्या प्रकारे त्या आरोपीकडे तपास केला आहे, हा एक भाग झाला.
बरोबर.
तर हे सगळे पेपर जे आहेत ते पोलिसांनी चार्जशीट पाठवल्यानंतर त्या चार्जशीटला फाईलला लावले जातात हे रिमांडचे.
बरोबर.
न्यायालयातील फाईलला.
हां.
परंतु जेव्हा चार्जशीट दाखल माननीय न्यायालयामध्ये केलं जातं तर त्या चार्जशीटसोबत जे पेपर्स असतात, ज्याची प्रत आरोपीला दिली जाते, त्यामध्ये बऱ्याच वेळा हे रिमांड यादी, फर्स्ट रिमांड यादी, सेकंड रिमांड यादी, मेहरबान कोर्टाने मॅजिस्ट्रेट कस्टडीचा केलेला आदेश, आरोपीचा झालेला जामीन, ह्या जामिनाचा आदेश, ही सर्व पेपर्स त्या चार्जशीटमध्ये नसतात.
हां.
कारण त्या गोष्टी ज्या आहेत त्या रिमांड यादीच्या दाखल केल्याच्या नंतर आणि पोलिसांनी पूर्ण इतर तपास केल्याच्या नंतर जी कागदपत्र गोळा केलेत त्याची ते पेपर्स असतात आणि त्याचीच प्रत जी आहे ती आरोपीला दिली जाते.
बरोबर. हो, हो.
मग त्या चार्जशीटवरून जेव्हा केस दाखल आपण चालवायला सुरू करतो तर आपण कधी ती रिमांड यादी पाहत नाही.
हं.
जेव्हा आपण फौजदारी केस चालवतो त्यावेळी आपण रिमांड यादी सुद्धा पाहिली पाहिजे.
बरं.
एक केस जी आहे ती एक उदाहरणासाठी देतो की एक केस माझ्याकडे अशी आली होती की पोलिसांनी आरोपीला अटक केली आणि पोलिसांनी रिमांड यादीमध्ये असं लिहिलं की या ह्या आरोपीने या ह्या वस्तूने या फिर्यादीला मारहाण केलेली आहे आणि आम्हाला ती वस्तू जप्त करायची आहे आणि आम्हाला ती वस्तू जप्त करण्यासाठी आम्हाला पोलीस कस्टडी पाहिजे.
हं. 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 हं.
म्हणजे ज्या दिवशी आरोपीला माननीय न्यायालयासमोर उभं केलं त्या दिवशी ती वस्तू जप्त केलेली नव्हती आणि for seizure for recovery of that particular article police prayed for the PCR, police custody remand.
हं. हं. बरोबर.
आता माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी दिली, त्याचं ते जप्ती दाखवली, दुसऱ्या तारखेला मॅजिस्ट्रेट कस्टडीची रिमांड यादी आली, मॅजिस्ट्रेट कस्टडी मिळाली, आरोपीला जामीन झाला, हा एक वेगळा भाग झाला.
हं. बरोबर.
परंतु जेव्हा चार्जशीट दाखल केलं गेलं त्या केसमधलं आणि त्या केसमधलं जो वस्तू जप्तीचा पंचनामा आहे तो पोलिसांनी केलेला होता.
हं. हां. बरोबर.
रिमांड यादीमध्ये काय लिहिलेलं होतं की आम्हाला पोलीस कस्टडी द्या, आम्हाला पोलीस कस्टडी वस्तू ती गुन्ह्यात वापरलेली जप्त करण्यासाठी पाहिजे.
हां.
चार्जशीटमध्ये ती वस्तू जप्त केलेली दाखवली, पंचनामा केलेला दाखवला, परंतु ज्या तारखेला पोलिसांनी रिमांड यादी माननीय न्यायालयासमोर सादर केलेली होती त्या दिवशी पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्यांना अद्याप ती वस्तू जप्त करायची होती आणि जो पंचनामा केलेला होता त्या वस्तू जप्तीचा, तर तो वस्तू जप्तीचा पंचनामा हा ज्या दिवशी ती रिमांड यादी ही आहे पाठवलेली होती माननीय न्यायालयामध्ये त्याच तारखेचा आणि विशेषतः सकाळचा होता की सकाळी 9 वाजता अमुक अमुक तारखेला आम्ही ही ही वस्तू आरोपीच्या ताब्यातून जप्त केली आणि दुपारी रिमांड यादीमध्ये त्याच तारखेला दुपारी 3 वाजता माननीय न्यायालयासमोर हजर केलं.
बरं, बरं. हां, हां. बरं. बरं.
माननीय न्यायालयाने आदेशामध्ये सुद्धा लिहिलं की accused is produced before me on अमुक अमुक तारीख ॲट अमुक अमुक टाईम.
हं.
म्हणजे त्याच दिवशी त्याच तारखेला दुपारी 3 वाजता आरोपीला हजर केलं होतं माननीय न्यायालयासमोर आणि रिमांड यादीत काय लिहिलेलं होतं की आम्हाला अद्याप वस्तू जप्त करायची आहे.
हां. बरोबर.
परंतु ॲक्च्युलीमध्ये चार्जशीटमध्ये जो पंचनामा आला त्याच्यामध्ये त्या दिवशी सकाळीच 9 वाजता त्या आरोपीकडून ती वस्तू जप्त केली असं आलेलं होतं. याला म्हणतात कॉन्ट्राडिक्शन, ज्याचा फायदा आरोपीला होऊ शकतो. म्हणून आपण जप्ती ज्यावेळी गुन्ह्यामध्ये एखादी जप्ती असते तर त्या जप्तीच्या अनुषंगाने रिमांडमध्ये यादीमध्ये सुद्धा काय म्हणलेलं आहे, त्या दिवशीच्या पहिल्यांदा जेव्हा आरोपीला अटक केलं, हजर केलं माननीय न्यायालयासमोर, त्यावेळी या ज्या वस्तू होत्या ज्या जप्त केलेल्या आहेत, चार्जशीटमध्ये दाखवलेला आहे, पंचनामा केलेला आहे, तर त्याच्याबद्दल त्या रिमांड यादीमध्ये काय म्हणलेलं होतं हे सुद्धा आपण पाहणं हे गरजेचं असतं.
हं.
आणि जर अशी परिस्थिती जे मी आता उदाहरण दिलं तर तशी असेल कागदपत्रांमध्ये की ऑलरेडी जप्ती पंचनामा तुम्ही सकाळी केलाय त्याच दिवशी आणि तीच वस्तू जप्त करण्यासाठी माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवून आम्हाला ती वस्तू जप्त करायची आहे आणि आरोपीला पोलीस कस्टडी द्या अशी मागणी केलेली आहे, तर तो जो जप्ती पंचनामा केला आहे तो डाऊटफुल होतो, तो संशयास्पद होतो आणि ती वस्तू त्या आरोपीकडून जप्त केलेली नाही असा त्याचा निष्कर्ष हा निघू शकतो, तसा निष्कर्ष काढू शकतो.
हं.
आणि क्रिमिनल लॉचं सेटल्ड प्रिन्सिपल आहे की आरोपीचं काम आहे की सरकार पक्षाच्या केसमध्ये संशय निर्माण करणं, कारण कायदा असं सांगतो क्रिमिनल लॉ की the prosecution must prove his case beyond reasonable doubt and there must be a chain of evidence against the accused which shows that the offence is committed by the accused.
बरोबर.
And when there is contradictions and omissions, तर त्याचा डेफिनेटली फायदा हा आरोपीला होतो. त्यामुळे जप्ती पंचनामा जो आहे तो फक्त चार्जशीटमध्ये केलेला आहे, त्याच्या अनुषंगाने आपण पंचांना काही प्रश्न विचारले आणि आपण आयोला काही प्रश्न विचारले, हा एवढ्यापुरता विषय न राहता त्याच्या मुळापर्यंत जर आपण पाहिलं तर ज्या खोट्या केसेस आपल्या विरुद्ध दाखल केलेल्या आहेत, ज्या खोट्या वस्तू आपल्याकडून जप्ती केलेल्या आहेत असं दाखवलेलं असतं, प्रत्यक्षात केलेल्या सुद्धा कधी कधी नसतात, आपण वस्तूच दिलेल्या नसतात आरोपींनी, तर हे खोटं आहे, गुन्हा खोटा आहे, माझ्यावर केलेला आरोप खोटा आहे, मी असा कोणता गुन्हा केलेला नाही, हे सिद्ध करण्याच्या दृष्टीने या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात.
हं. हं.
गावडे साहेब.
तर मित्रांनो, आम्ही नेहमी नेहमी आपणापर्यंत कायदेविषयक माहिती पोहोचवण्याचं काम करतो. आम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे कायदेविषयक माहितीचे व्हिडिओ टाकत असतो. तर आपण सर्वांनी अद्याप जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल Instagram व Facebook पेजला फॉलो जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.
धन्यवाद.